गुहागर पंचायत समिती गटविकास अधिकारी पदाचा पदभार स्वीकारल्यापासून तिसऱ्या सापाला जीवनदान देण्यात गुहागर गटविकास अधिकारी शेखर भिलारे यशस्वी झालेत. विहिरीत पडलेल्या एका विषारी भारतीय जातीच्या सापाला सुखरूप बाहेर काढून त्याला सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडून जीवनदान दिलं आहे. विशेष म्हणजे रविवार हा प्रशासकीय कामकाजाचा हक्काचा सुट्टीचा दिवस, मात्र सापांबद्दल विलक्षण आवड असल्यानं आणि मुळातच एक सर्पमित्र म्हणून प्रसिद्ध असलेले गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी तालुक्यातील निगुंडळ येथे रमेश विचार यांच्या विहिरीत पडलेल्या स्पेक्टॅकल कोबरा या भारतीय जातीच्या विषारी सापाला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडलं. आपल्या विहिरीमध्ये भला मोठा साप पडल्याची माहिती रोशन रमेश चव्हाण या विद्यार्थ्यांना आपले शिक्षक प्राध्यापक अमोल जड्याळ यांना दिली. यानंतर तत्काळ श्री जड्याळ यांनी याबाबतची माहिती गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांना दिली. दरम्यान रविवार हा सुट्टीचा दिवस असतानाही भिलारे यांनी काही वेळातच घटनास्थळी येऊन आपल्या कौशल्यानं आपल्यासोबत असलेल्या कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या सहाय्यानं सापाला विहिरीतून सुखरूप बाहेर काढलं. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी धायगुडे कारंडे, पाटपन्हाळे सरपंच विजय तेलगडे, प्राध्यापक अमोल जड्याळ, पत्रकार आशिष कारेकर, ग्रामपंचायत कर्मचारी आणि पत्रकार प्रदीप चव्हाण, रोशन चव्हाण आदी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी.
तर आपण निगुंडळ या गावात विहिरीत पडलेल्या या भारतीय नागाला सुरक्षितरित्या वाचवले आणि सर्व ग्रामस्थांच्या सोबत मी आता त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडतोय. या जाऊया, चला. जा पुढे. त्याला बरं वाटलं असेल. वाचलो.